DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जूनला लागणार आहे. तरीही अनेक हौशी कार्यकर्ते निकालापूर्वीच फ्लेक्सबाजी करत आपल्या नेत्याला खासदार म्हणत शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील खंडोबा माळ चौकात थेट साताऱ्याचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचे फ्लेक्स झळकले आहेत. निकाल लागण्याआधीच उदयनराजे यांना खासदारकीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे. याआधी शहरात अमोल कोल्हे, संजोग वाघेरे आणि श्रीरंग बारणे यांचे फ्लेक्स झळकले होते. त्या पाठोपाठ आता उदयनराजेंचे फ्लेक्स झळकत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील मध्यवर्ती ठिकाण म्हणून आकुर्डी खंडोमाळ चौकाची ओळख आहे. या चौकामध्ये भला मोठा फ्लेक्स लावण्यात आलाय. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे खासदारपदी निवडून आल्याबद्दल शुभेच्छा अशा आशयाचे हे फलक लावण्यात आले आहेत. यामुळे निकालाआधीच राजेंच्या या फ्लेक्सची शहरात जोरदार चर्चा आहे. अनेक हौशी कार्यकर्ते असे फलक लावत असले तरी 4 जूनला अधिकृत निकाल लागणार आहे, तेव्हाच कळेल की नक्की कोण खासदार होणार. मावळ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील असेच फ्लेक्स झळकले आहेत. संजोग वाघेरे, श्रीरंग बारणे, शिवाजी आढळराव पाटील, अमोल कोल्हे यांच्या नावाने आणि खासदार असा उल्लेख असलेले फ्लेक्स झळकले होते. आता राजेंच्या फ्लेक्समुळे पुन्हा एकदा शहरामध्ये चर्चा रंगली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.